मराठी विजय मेळाव्यात बोलताना मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी हिंदी भाषेच्या सक्तीवर राज्य सरकार आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. काही दिवसांपूर्वीच्या भाजपच्या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज आणि Uddhav Thackeray यांनी मुलांना इंग्रजी माध्यमांमध्ये शिक्षण दिले असल्याचं सांगितलं. त्याला आज Raj Thackeray यांनी प्रत्युत्तर दिलं. त्रिभाषा सक्तीचा आदेश राज्य सरकारने रद्द झाल्यानंतर आज ठाकरे बंधूंच्या पुढाकारातून विजय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. वरळीतील NSCI डोममध्ये हा विजय मेळावा होत आहे. या निमित्ताने Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दोन्ही ठाकरे बंधू जवळपास 19 वर्षांच्या कालावधीनंतर राजकीय मंचावर एकत्र आले. सरकारने त्रिभाषेचा GR रद्द केल्यानंतर मराठी विजय मेळावा साजरा केला जातोय. सभेत बोलताना Raj Thackeray यांनी म्हटले की नुसत्या मोर्चाच्या चर्चेनं माघार घ्यावी लागली. खरं तर हा मेळावा शिवतीर्थ मैदानात व्हायला हवा होता. मैदान ओसंडून व्हायला असतं. पाऊस आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या जागा मिळत नाही. बाहेर उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. त्यांना इथे यायला मिळालं नाही म्हणून मी माझ्या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव एकाच व्यासपीठावर येतोय. ज्या मान्य बाळासाहेबांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीस यांनी जमवलं. Raj Thackeray यांच्या या शब्दाने उपस्थित लोकांनी टाळ्यांचा कडकडाट करत प्रतिसाद दिला. Raj Thackeray यांनी पुढे म्हटले की हिंदी सक्तीचा मुद्दा हा खडा टाकून पाहिला आहे. मुंबई वेगळी करता येईल का याची चाचपणी सुरू आहे, पण आम्ही शांत आहोत म्हणजे गांडू नाही असा इशारा त्यांनी दिला. आमच्या मुद्द्यावर आमची मुलं कोणत्या शाळेत शिकली हा मुद्दा काढला. उद्धव आणि मी आम्ही दोघं मराठी शाळेत शिकलो, पण एक सांगतो की बाळासाहेब श्रीकांत ठाकरे यांनी इंग्रजी माध्यमातून शिकले, त्यांच्या मराठीवर शंका घेणार का असा सवाल राज यांनी केला. आडवाणी हे मिशनरी स्कूलमध्ये शिकले, त्यांच्या हिंदुत्वाबाबत शंका घेऊ का असा रोखठोक सवाल राज यांनी केला. Uddhav Thackeray यांनी आपल्या भाषणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुंडगिरीवरून केलेल्या वक्तव्यावर टीका केली. विजयी मेळाव्यात बोलताना Uddhav Thackeray म्हणाले की बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी राजकीय व्यासपीठावर भेट आहे. सन्माननीय Raj Thackeray असा उल्लेख करतो. राज यांनी अतिशय चांगली मांडणी केली. आज आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे. आमच्या दोघांतील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकायची गरज नाही. एकत्र आलो आहे, एकत्र राहण्यासाठी आलो आहोत असे उद्धव यांनी म्हटले. उद्धव यांचे वक्तव्य म्हणजे मनसेसोबतच्या युतीचे स्पष्ट संकेत असल्याचं म्हटलं जातंय. Uddhav Thackeray यांनी म्हटले की महाराष्ट्रात मराठी माणूस न्याय मागत असेल आणि तुम्ही त्याला गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत. देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य म्हणजे मला सका पाटलांची आठवण येते. त्यावेळी काँग्रेस सत्तेवर होती. मुंबई आपल्या हक्कांची आहे, लढलो आणि आपण घेतली. काश्मीरमध्ये 370 कलम हटवायला शिवसेनेने पाठिंबा दिला होता. एक देश एक भाषा म्हणून हिंदी सक्ती आम्ही लागू देणार नाही असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलं.
हिंदी सक्तीचा निर्णय हा Uddhav Thackeray यांचा असल्याचं म्हणता मी एवढं काम करत होतो तर सरकार पाडलं कशाला, असा सवालही त्यांनी केला. मराठी माणूस mumbai बाहेर नेला असं तुम्हाला वाटत असेल तर 2014 नंतर मुंबईतील उद्योगधंदे गुजरातला गेले कसे? तुम्ही आमच्यात गद्दारी करवली आणि आमचं सरकार पाडलं. तुमचे मालक तिकडे गुजरातला बसले आहेत, दोन व्यापारी त्यांच्यासाठी तुम्ही करत आहात. आम्ही एकत्र येणार म्हटलं की हे भांडण लावतील. यांचा मराठीचा नाही महानगरपालिकेचा आहे असं म्हणतात. अरे महापालिका नाही, आमचा महाराष्ट्राचा असल्याचंही Uddhav Thackeray यांनी म्हटलं. Uddhav Thackeray यांनी म्हटले की भाषेवरून जेव्हा विषय निघतो तेव्हा वरवर धरून चालणार नाही. या नतद्रष्टांचा आम्ही अनुभव घेतला आहे. वापरायचं आणि फेकून द्यायचं असे वागतात. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत. आजपर्यंत वापर करून घेतला. अरे डोक्यावर शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला महाराष्ट्रात कोण ओळखत होतं? कोणत्या भाषेत बोलत होतात? अगदी सगळ्यांची शाळा काढली. मोदींची शाळा कोणती? सगळ्या उच्च शिक्षित आहेत. भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवता, असा सवाल Uddhav Thackeray यांनी भाजपला केला.